भुसावळ येथे क्रिकेट मॅचवर सट्टा खेळविणाऱ्या दोन इसमांना अटक. भुसावळ प्रतिनिधी. भुसावळ येथील सिंधी कॉलनी परिसरात क्रिकेट मॅचवर ऑनलाईन सट्टा बेटिंग घेणाऱ्या दोन इसमांना गुन्हे शाखेचे जळगाव पथकाने ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून एक लाख पाच हजार रु किंमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. याबाबत पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार सप्टेंबर एकवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा जळगाव येथील पोपनी शरद बागल व त्यांचे पथकातील अंमलदार यांना गोपनीय माहिती मिळाली की भुसावळ बाजार पो स्टे हद्दीत इसम नामे प्रकाश हुंदामल सारदारा, नवजीवन सोसायटी, सिंधी कॉलनी, भुसावळ हा त्याचे राहते घरी इंडिया we Pakistan cricket मॅचवर online betting सट्टा खेळवीत आहे. या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राहुल गायकवाड, स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी स्टाफ पंच यांचे सह घटनास्थळी जाऊन कारवाई केली असता प्रकाश हुंदामल कारडा, वय पंचावन्न वर्ष, रा. सिंधी कॉलनी, भुसावळ व रणजीत चत्रभान हंडी, वय पस्तीस वर्ष, रा. गणपती नगर, जळगाव, दोघे हे इंडिया विरुद्ध पाकिस्तान क्रिकेट मॅचवर ऑनलाईन बेटिंग सट्टा खेळविताना मिळून आल्याने त्यांचे जवळून एक लाख पाच हजार रुपये चे ऑनलाईन बेटिंग सट्टाचे साहित्य जप्त करण्यात आले असून त्यांचे विरुद्ध भुसावळ बाजारपेठ पो स्टे येथे C C T N S गुरन चारशे अठ्ठावन्न छेद दोन हजार पंचवीस महाराष्ट्र जुगार अधि कलम चार पाच अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही कार्यवाही ही पोलीस अधीक्षक जळगाव डॉ महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी भुसावळ उपविभाग संदीप गावित, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड, स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांचे मार्गदर्शनाखाली पोपनी शरद बागल व रवी नरवाडे, पो हेको उमाकांत पाटील, पो ना विकास सातदिवे, पोको राहुल वानखेडे, प्रशांत परदेशी, मपोको दर्शना पाटील, चा पोहेको भरत पाटील, जळगाव यांनी केली आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.